Smart Ahmednagar News.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. मंगळवार दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी सोलापूर येथील जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्ताने झालेल्या कार्यक्रमात सोलापुरातील जीवनगौरव पुरस्कार, शहरत्न पुरस्कार, समाजरत्न आणि लोकरत्न इत्यादी पुरस्कार जवळजवळ पंचवीस मान्यवरांना वाटप करण्याचा कार्यक्रम यावेळी घेण्यात आला. त्यामध्ये अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिक जीवनगौरव अभियानचे सांगली जिल्हाध्यक्ष यांना जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त समाजरत्न म्हणून ज्येष्ठ नागरिक जगन्नाथ मोरे पाटील यांना देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित अर्थक्रांतीचे सोलापूरमधील व राज्यातील राष्ट्रीय पातळीवरचे सर्व पदाधिकारी मान्यवर यावेळी उपस्थित होते. त्यामध्ये विजय देशमुख आमदार तसेच मुख्याधिकारी सोलापूर जिल्हा याही उपस्थित होत्या. या सर्वांच्या उपस्थितीत ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त जिल्हाध्यक्ष माननीय श्री जगन्नाथ मोरे पाटील, सांगली जिल्हाध्यक्ष यांना समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हाच आपल्या सर्व सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी यांचा व अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिक साक्षरता अभियानाचा गौरव आहे. इथून पुढेही असाच सर्वांनी एकजुटीने पाठिंबा देऊन सांगली जिल्ह्याचे नाव प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न करावा अशी मनापासूनची इच्छा आहे. धन्यवाद. कराड प्रतिनिधी विजया माने.
Smart Ahmednagar News.